आज आपले मंत्री महोदय संजय सावकारे यांच्या ऑफिसवरती ठिय्या मांडून बसले. नेमकं काय मागणी आपली?
आमची मागणी मला माहीत नाही. मी आताच मुंबईवरून चालतो आहे आणि सर्व कार्यकर्ते म्हणे भुसावळला माननीय मंत्री महोदय संजय सावकारे साहेबांच्या ऑफिसला इथं भेटायला गेले म्हणे. आणि मला तसं कळालं, मी तसंच वरणगाव गाडीतून उतरलो आणि त्यांना मी सांगितलं होतं की आपण बोलू. सर्व कार्यकर्ते इथे आले. कार्यकर्त्यांची भावना आहे की बुवा जे 35 वर्षापासनं जे कार्यकर्ते, आता मी स्वतः 35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, मी काही कुठे गेला नाही, काही नाही. जे पक्षाचं भारतीय जनता पार्टीमध्येच माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आणि माझी अशी इच्छा आहे की माझी अंतिम यात्रा, अंतिम देहाच्या वेळेससुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा आपल्या अंगावर असला पाहिजे. त्यासाठी जो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी उमेदवारी जी आहे ते वरणगाव शहरातली उमेदवारी पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना नगराध्यक्षासहित नगरसेवकांची सुद्धा उमेदवारी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची मागणी त्यांनी मला इथे सांगितलं. मी माननीय मंत्री मोदयांचे स्वीय सहाय्यक प्रवीण जवरे साहेबांना इथे बोललो आणि त्यांची वेळ इथे घेतली. कार्यकर्ते इथे आले, आग्रहाची मागणी आहे, दुसरा असा आंदोलन वगैरे हा विषय नाही आहे, परंतु ही आग्रहाची मागणी आहे की आम्हाला न्याय त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. या न्याय भूमिकेसाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आहे, सर्व बोलायचं म्हटलं तर पुरं गाव येईल, पण आम्हाला पुरं गाव वगैरे विषय नाही आहे. तर बुवा आमची मागणी जी आहे ती माननीय मंत्री महोदयांनी, तालुक्याचे आमदार आहे, यांनी आमची मागणी इथे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय द्यावा हीच आमची मागणी त्या माध्यमातून आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून मी जे मागितलं आहे पक्षाला उमेदवारी, ती उमेदवारी त्या माध्यमातून द्यावी आणि न्याय त्या माध्यमातून द्यावा. माझ्यासोबत जे नगरसेवक जे आहे त्यांनी एकनिष्ठ कार्यकर्ते हो ते कुठे जाणार आहे असं आम्हाला कळलं की बुवा फार्म हाऊसून जर कधी उमेदवारी जर कधी जाहीर होत असल्या गावात तर ते योग्य गोष्ट नाही आहे. त्याकरता मला असं वाटते मी माननीय मंत्री महोदय साहेबांना विनंती करणार आहे की यामध्ये तुम्ही आम्हाला न्याय द्या. आताच आदरणीय प्रमोद भाऊ सावकारे हे आम्हाला इथे भेटले, आम्ही त्यांच्याशी चर्चा त्या माध्यमातून करू. आम्ही शांततेच्या मार्गानं आग्रहाची भूमिका जी आमची आहे ती माननीय आमदार साहेबांना, आमदार म्हणजे आमच्या तालुक्याचे आमदार आहे, महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आहे, आणि मला अशी अपेक्षा आहे की माननीय मंत्री महोदय आदरणीय संजय सावकारे साहेब हे आम्हाला नक्कीच पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना इथे न्याय देतील. त्या न्याय देण्याच्या भूमिकेतनं आम्ही इथे आलो आहे.
भाऊ, तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमची भूमिका काय असेल तुमची?
काय आपण काय भारतीय जनता पार्टी सोडून जाणारे कार्यकर्ते नाही आहे. ज्या पक्षामध्ये आम्ही जन्म, ज्या पक्षाची राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्या राजकीय जीवनाची सुरुवात मी पहिलेच सांगितलं की माझ्या ज्यावेळेस अंतिम यात्रा निघेल, मी मरेल, त्यावेळेस माझ्या शरीरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा गेला पाहिजे, असे अनेक कार्यकर्ते आहे. आणि मग आता काय, आता छाती पाडून दाखवायचं, काय करायचं काय नाही, तर जर कधी असा एखादी परिवार जर कधी आमच्यावर जर कधी अन्याय करत असेल तर आम्ही न्याय फक्त आदरणीय सावकारे साहेबांना इथे मागायला आलो आहे. तो न्याय आम्हाला त्या माध्यमातून मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून हा न्यायासाठी आम्ही इथे इथपर्यंत येऊन पोहोचले आहे. शेवटी रळावं कोणाकडे? जे पालक आहे त्यांच्याकडे रळावं लागणार आहे. दुसऱ्याकडे जे आसूच पुसणार नाही त्यांच्याकडे काय जाणार आहे? गावात अशी चर्चा आहे की जर फार्म हाऊसवरून जर कधी उमेदवार जर कधी जाहीर होत असतील, तिथून जर कधी ठरलं म्हणजे जे कार्यकर्ते आहे, वर्षानुवर्ष कार्यकर्ते इथे काम करायचं, ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टी सोडली आणि तिकडे गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की वरणगाव शहरात एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा धरायला कार्यकर्ता ठेवणार नाही आणि त्यावेळेसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी टिकवली. तिथे आंदोलन प्रति आंदोलन झालं, त्या आंदोलनात माझ्यासह कार्यकर्त्यांना तिथे त्या विरोधकांनी मारलं, त्यांनी आंदोलनं केले. ज्यांनी विकासाला विरोध केला अशाला जर कधी उमेदवारी जर कधी मिळत असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैव त्या माध्यमातून आहे. या विषयाची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दखल घेतली पाहिजे. प्रदेशाध्यक्ष जे आहे ते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दखल घेतली पाहिजे आणि आदरणीय गिरीश भाऊंनी दखल घेतली पाहिजे आणि आमचे पालक म्हणून आदरणीय सावकारे साहेबांच्या इथे कार्यालयामध्ये इथे आम्ही इथे आलो आहे आणि आदरणीय सावकारे साहेब आमच्या नक्कीच कार्याची आमच्या मागणीची दखल घेतील आणि आम्हाला न्याय देतील ही त्या माध्यमातून साहेबांकडनं विनंती करतो. शेवटी न्याय जर नाही मिळाला तर न्याय जर हा जनतेच्या न्यायाला त्या माध्यमातून आम्ही मागणार आहोत, पण दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाही आहे. दुसऱ्या पक्षात काय हो, आता मी पाहतोय आला कोणी की टाकला पट्टा, आला कोणी की टाकला पट्टा आणि पक्षावाले म्हणजे हे इतर जे पाहतोय मी चित्र अत्यंत विदारक स्वरूपाचं चित्र आहे. याच्यामुळे संघटना टिकत नाही. संघटना ही वर्षानुवर्षे जे कार्यकर्ते आहे, अरे जात नसेल काही हरकत नाही आहे, कमी जातीचा असेल परंतु त्याचं कार्याचं मूल्यमापन त्या माध्यमातून झालं पाहिजे. अशा पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. ह्या मेसेज जो आहे तो अत्यंत उलटा त्या माध्यमातून जाऊ नये, त्याकरता आम्ही फक्त ही हक्काची मागणी आहे, ती मागणीच इथे आम्ही मांडण्यासाठी माननीय आदरणीय आमचे तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय सावकारे साहेबांकडे इथे आले. साहेबांनी आमच्या मागणीची दखल घ्यावी, या पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना वारंवार सोडू नका एवढीच मी साहेबांनाही विनंती करतो. आणि आम्हाला आशा आहे आदरणीय समाजसेवक प्रमोद भाऊ सावकारे हे त्याच्या माध्यमातून आम्हाला न्याय त्या माध्यमातून देतील. शेवटी आम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या आहे त्या पक्षाच्या प्रामाणिकतेने त्या माध्यमातून काम केलं, घरोघरी गेले आम्ही, प्रचार सभा घेतल्या पक्षाच्या माध्यमातून हे करायचं. आणि जर आज पक्षाच्या कार्यकर्ते जे एवढं वर्षानुवर्ष काम करताय हो, काय सांगा ना तुम्ही, ज्यावेळेस यांनी पार्टी सोडली होती त्यावेळेस या पार्टी सोडल्यानंतर जर कधी अशा माणसाला जर कधी तुम्ही परत, मला ते माहीत नाही की जे पार्टी परतीच्या काळात टिकवली अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी त्या माध्यमातून मिळाली पाहिजे, ही माझी आग्रहाची भूमिका आहे आणि ती त्या माध्यमातून मान्य करावी अशी विनंती करतो.